यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव दीपक नंदकुमार घावटे, राहणार सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आमच्याकडे गायींची संख्या छत्तीस गायी आहे आणि चार चार कारोडी आणि सध्याचं दूध संकलन साडेचारशे लिटर आहे. मी गाय गोठा दहा वर्ष झाले तेव्हापासून चालू आहे. कंपनीनं आमची ओळख आमच्या गोठ्यावर प्रतिनिधी गागरे साहेब आले ते, त्यांनी आम्हाला प्रोडक्टची त्यांच्या माहिती दिली. त्यानंतर आम्ही प्रोडक्ट वापरायला चालू केले. सध्या ब्रोविगो वापरतो आपण कारोडीसाठी. ब्रोविगो आम्ही या कारोडीला जे पहिले सहा दिवसापासून चालू केलं होतं, तर तीन महिने तीन बॉटल पाजल्या आम्ही, तर तीन महिन्यात तिचं एकशे वीस किलो वेट झालं. म्हणजे आम्ही पहिल्यापासून कारोडीचं संगोपन करीतच नव्हतो, म्हणजे सांभाळायच्या आणि त्या मोठ्या करायच्या त्यात बराच कालावधी जात होता. आणि पण मग vetrinaचे साहेब आले आमच्या गोट्यावर, त्यांनी व्हिजिट दिली. त्यानंतर मग आम्ही कारोडीला ब्रोविगो वापरायचं चालू केलं आणि एक दोन कारोडीचे आमचं म्हणजे वापरल्यानंतर रिझल्ट चांगला आला आम्हाला त्याचा. बेस्ट काल्प चारल्यानंतर आमचं कारोडीचं म्हणजे चार ते आठ महिन्यानंतर तर अडीचशे किलो वेट झालं. म्हणजे कारोडी बऱ्यापैकी त्यांची ग्रोथ झाली, कासाची रचना व्यवस्थित आहे सगळं. बेस्ट काल्पमुळं म्हणजे स्टाफ स्टार्टर चांगल्या प्रमाणात खात्या आणि त्यांची हाईट, हाडांची वाढ ह्या भरपूर प्रमाणात झालेली. ही ग्रोथ वापरल्यानंतर कारोडा आमची नवव्या महिन्यातच हिटवर आली. आम्ही ती बाराव्या महिन्यात भरली. मग दोन तीन हिट हे करून दिले, जाऊन दिले. त्यानंतर मग बाराव्या महिन्यात ती भरली आणि आता ती सोळा महिन्याची आहे, चार महिने गाभण आहे. तिच्या वजनातही भरपूर वाढ झालेली आहे आणि तब्येत व्यवस्थित आहे. ही कालवड तिला ब्रोविगो वापरल्यामुळं, ब्रोविगो ब्रोविगो बेस्ट काल्प आणि हिप ग्रो वापरल्यामुळं ती नवव्या महिन्यात हिटवर आली आणि बाराव्या महिन्यात ती भरण्यात गेल्यामुळं ती आता सोळा महिन्याची असून चार महिन्याची गाभण आहे. वेटरनरीचे साहेब लोक वेळोवेळी गोठ्यावर व्हिजिट देतात, काय कमी काय नाही सगळं व्यवस्थित सांगतात आम्हाला, म्हणजे कसे औषध वापरायचे काय वापरायचं, त्यामुळं चांगलं हे चालू. शेतकऱ्यांना मी हा मेसेज देऊ इच्छितो की कारोडी संगोपनासाठी ब्रोविगो बेस्ट काल्प आणि हिप ग्रो हे वापरल्यामुळं कारोडीचं बारा महिन्यात हिटवर आली आणि त्यानंतर आम्ही ती कारोड भरली. आता तिला सोळा महिन्याची ती, तर तिला चौथा महिना आहे, म्हणजे गाभण आहे.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिवग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात बारा ते पंधरा वेत देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.